साप आहे पण कुठे इथं उतरायला वाटच नाहीये. टोकावर प्राण्यांची विष्ठा दिसते, म्हणजे प्राणी खाली डीप. समोरचा जो कडा तुटलेला आहे त्याचा.
आपल्या महाराष्ट्राचे दोन भाग करणाऱ्या सह्याद्रीमध्ये अनेक प्राचीन घाटवाटा लपलेल्या आहेत. आजची भटकंती आहे पुणे जिल्ह्यातून कोकणात उतरणाऱ्या अशाच एका प्राचीन घाटवाटेची. दापसरे गावच्या देवराईपर्यंत गाडी मार्ग आहे.
दापसरे गावातली देवराई पाहून आता आपण चाललोय खाली घाट वाटेकडे. माझ्या सोबतीला माझा भाऊ आहे, आता मागे येतो. म्हणजे परवा जे आपण रेडेखिंडीचा व्हिडिओ बनवला होता ते तिकडे वरती पलीकडे डोंगरावर गेलो होतो ना, आता इकडून खालून जायचं, थेट घाटावर जाता येईल अशा प्रकारे. हा जो रुंद मार्ग दिसतोय हा पूर्वी बैलगाड्यांचा मार्ग असेल, कारण की इकडची जी गावं आहेत वरची घाटावरची ही सर्व भात वगैरे भरण्यासाठी इकडे खाली कोकणामध्ये घेऊन जायचेत.
वाटेत मध्ये मध्ये झाडांच्या सावल्या भेटत होत्या.
पावसाळ्यात इकडे खेकडं बिकडं लय भेटत असतील ना, लोकसंख्या कमी आहे ना मारणारी. पूर्ण कारव झोपली अशी, हे पाण्यामुळे झालेले. आता किती वाजलेत? एक मिनिट, बारा चोपन्न, एक वाजलेत.
पाणी असेल का नसेल ना?
किती पाणी जमा झाले, पावसाचं जमा झालेले आहे रे, पावसाचं जमा झाले, पाटाने वाहून आलं ना तेवढं जमा झाले. बरंच पाऊस पडला राव, एवढं पाणी जमा झाले.
पण मासे ह्याचा अर्थ काय होतो माहिती आहे का?
काय होतो
की पाणी ह्याच्यात पहिल्यापासून आहे. मासे नसते ना.
साप आहे पण मेलाय का रे?
मेलाय कोणीतरी मारून हे केले.
सुकलाय रे, त्याला जखम झाली ना. पूर्ण रस्त्याला पाहिजे होतं असं. इकडे आंबे कमी आहेत ना इकडं, का आहेत? पूर्ण खडकाळ भाग आहे हा. आणि विशेष म्हणजे हे जे दिसतात हे सगळे खोरे, हे आंबी नदीचं उगमस्थान आहे. हे आंबी नदीवर खाली panshet धरण बांधले. आणि परवा मी त्या मावशींबरोबर आलो होतो, ते समोरचा जो डोंगर आहे तिथे बसून बघत होतो हे सर्व. कुठं गेलं विमान? वरतीच आहे का नक्की?
हा, हे दिसतंय ना अख्खं.
कसला खडकाळ भाग आहे रे. रस्ता चुकला ना कधी पण की असा ओढा नाही तर पाठ धरायचा सरळ. आता आम्ही वाट चुकलोय, मग आम्ही सरळ एका ओढ्याने वरती निघालोय. आता बरोबर पोचल ना? पोचल का? पूर्ण आवाज येतोय त्या मुलांचा मला वाटते.
आवाज येत ना. ठीक आहे, आपण चुकलो ना.
पण मला एक प्रश्न पडलाय, हे गोटे एवढं फास्ट पाणी नसेल इथं तरी एवढे गोटे कसे काय तयार झालेत?
रानामधून वळसे घालत आलेली Paayvata एका माळरानावर येऊन थांबते. शहराकडे राहणारे काही स्थानिक लोक इथे सुट्ट्यांचा आनंद घेताना दिसले.
समोर दिसणारे हे दृश्य पाहून एकच म्हणेन, कुणी डोलत राहो कांचन नादावरती, कुणी बसो उसासत देखुनिया नवयुवती, मी मात्र बसेन येथे निर्मनुष्य एकांती, हितगुज करीत या कातळ कड्यांसंगती.
आणि हे समोर मी मोबाईलमध्ये दाखवतो झूम करून, इथे बोरमाच बोरिवली. त्या दिवशी खूप लांबून दाखवलं होतं, आता जवळून दिसेल बघा बोरमाच गाव. प्रयत्न आहे माझा तिथे जायचा, पण खालून कोकणातून येऊया बाईक घेऊन.
खाली अनेक अनामिक गावं डोकावत होती.
कसला भारी सुळका आहे रे तो.
एका बाजूला भयानक खोल दरी तर दुसऱ्या बाजूला अथांग पसरलेला माळरान. पावसामध्ये हे दृश्य किती सुंदर दिसत असेल याची कल्पना करत होतो.
अरे बापरे, खाली पाहायला देखील भीती वाटते. म्हणजे माझ्या खाली असं एकदम स्ट्रेट सरळ खाली राकट sahyadri. खरंच अशा अनेक ठिकाणं आहेत सह्याद्रीमध्ये. आणि हा समोर जो दिसतोय ना सुळका, तो असा पूर्ण तुटलेला कडा आहे आणि काही वर्षानंतर ते ढासळेल, त्याच्यात पाणी जायला जागा झाली ना एकदा. समोरचा जो कडा तुटलेला आहे त्याचा एक बाजूला सुळका आहे, एक दगड त्याच्यावर असा थांबलाय ना. ही समोर जी खाली नाळ दिसते हिच्यामधून खाली ती paayvata जाते बहुतेक कोकणात उतरणार. नक्की कुठून जाते काय माहिती, पण खूप अवघड असणार आहे. जबरदस्त.
विशेष म्हणजे इथे ह्या समोरच्या टोकावर प्राण्यांची विष्ठा दिसते. म्हणजे प्राणी इथे एवढ्या टोकाला कशाला गेले होते? बापरे, लोक काय सुधारणार नाहीत, पण इथे येऊन प्लास्टिकच्या बाटल्या फेकून गेलेत. जास्त जवळ नको जायला, नाही तर पडायचो खाली. हे बघा, आता हे एकदम जवळ आलोय मी त्या कड्यांच्या. अजून त्या पलीकडल्या बाजूला जाऊन बघूया इकडे कसं दिसतंय. खूप विस्तीर्ण माळरान आहे कड्याला लागूनच. मी जरा तिथे डीप जायचा प्रयत्न करतो, Paayvata जिथे खाली गेली. उच. आता बघा, मी इथे एक्झॅक्टली ठिबठिब्याच्या घाटात त्या कड्यावर उभा आहे. आणि परवा मला त्या मावशी ज्या घेऊन आल्या होत्या त्या तिथून समोरच्या डोंगरावर जे टापू दिसतोय ना, तिथे बसून आपण ते बघत होतो. हे बघा, त्या दगडीवर बसलो होतो मी आणि आता आपण इथे आलोय. कुठे इथे उतरायला वाटच नाहीये. कुठल्या वाटेने जातात खाली मग? अद्भुत. तिकडे पलीकडल्या बाजूला जाऊन बघूया. या समोरच्या जंगलांमध्ये रानगव्यांचं प्रमाण बऱ्याच मोठ्या प्रमाणात आहे. परवा तिथे आलो तुम्ही, आज इथे. इथे वाटच नाही खाली उतरायला, पण बहुतेक त्या तिकडे पलीकडल्या बाजूने असेल. आणि बघा, मी आता इथे सेंटरला आलोय दोन्ही दरींच्या. वा, आता मी पलीकडच्या बाजूला आलोय, पण वाट आहे. हे समोर दिसतंय ना, तिथून तिथून असं खाली यायचं आणि हे असं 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 तशीच आहे का पण नक्की? नाही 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 नाही, ते तिथे देव आहेत त्याच्यासाठी केलेली. खाली जायला जागाच नाही इकडून. खतरनाक दृश्य आहे पण.
सह्याद्रीशी असलेल्या गाढ स्नेहामुळे असे क्षण अनुभवायला मिळतात.
खोल दरीमध्ये बहरलेले डौलदार वृक्ष माना उंचावून बघत होते.
ती वाट तेवढ्यापुरतीच मर्यादित आहे बहुतेक. तिथं जाणं पण रिस्की आहे. कशाला जातात तिथं तरी. एखादा रानगावा यायचा मागून आणि टाकायचा उडवून मला खाली. <laughs> इथे का? इथे पण नाही. पूर्ण कड्यांमध्ये आलोय मी आता.
डोळ्यांमध्ये हे सुंदर निसर्गचित्र साठवत होतो.
हे बघा, इथे देव बनवलेत आणि इथून फक्त या एवढ्यापुरतंच खाली जाता येतं आपल्याला. पलीकडच्या बाजूला तो कडा आणि इकडे हा कडा, खाली कोकण. माझा प्रयत्न असणार आहे, पलीकडे बोरिवली गाव आहे खाली, म्हणजे बोरमाच, तिथले आपले एक सबस्क्रायबर आहेत महेश कदम म्हणून, त्यांचं गाव आहे ते. शक्यतो बाईकनेच खाली कोकणातून येऊन त्या गावात यायचे.
या कातळकड्यांचा निरोप घेऊन आम्ही माघारी फिरलो.
पाऊस पडल्यामुळे ना साप निघतात आता अशा ह्याच्यात. हे आलेत ना पुढे आपले सगळे आरडाओरड, ते आरडाओरड येत असली की ते जातं कुठं ना कुठं, कुठल्याच जाऊन.
पावसामुळं नाही तर वाट समजली असती.
रानं उलगडत paayvata शोधत होतो.
आलोय की बरोबर.
काळेभोर ढग आता आभाळभर पसरलेले.
हे घोडखल गाव आहे का हे?
आत खोलवर रस्ते उलगडत जातात. मग समजूतदार पाऊस येतो आणि सगळ्या रखरखाटावर मायेचा ओलावा पसरतो. जसजसा रस्ता उलगडत होता तसतशा काळोखाच्या वत्सल छाया दूरवर पसरत होत्या. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नव्या पायवाटेवर.